नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा फॅशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जो अम्ब्रेला ड्रेसची कटिंग केलेली आहे त्या ड्रेसची स्टिचिंग बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे हा पुढचा भाग घेतलेला आहे. इथे आपण ह्या ड्रेसची कटिंग कशी केली त्याचाही व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आधी तर आपल्याला अगदी मधोमध इथे आपण चॉकने टिक करून घेऊयात. अगदी मधोमध इथं टिक केलेला आहे. हा मधला सेंटर आपण इथे काढलेला आहे. आता आपल्याला काय करायचंय, हा जो काठ आहे तो मी इथे लावणार आहे. त्या काठाला आधी साईडने फोल्ड करून घेऊयात. अशा प्रकारे मी साईडला फोल्ड करून घेत आहे. इथे आपण फोल्ड करून घेतलेला आहे. या साईडलाही आपण फोल्ड करून घेऊयात. जो काठ आहे तो मी आतमध्ये फोल्ड करून घेणार आहे. आता आपल्याला हे बाकी साईडला ठेवून देऊयात आणि इथे जे आपण आता तयार करून घेतला काठ तो लावून घ्यायचा आहे. इथंही आपण एक खाचा पाडून घेऊयात. अगदी मधोमध आपला हा पॉइंट आला पाहिजे. इथेही आणि इथं खाचा पाडायची गरज नाही. इथं मी टिक करून घेतलेला आहे. हा जो खाचा आहे हा बरोबर इथं आला पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला इथे लावून घ्यायचा आहे. मी आधी मधोमध टीप टाकून घेणार आहे, जेणेकरून साईडला टीप टाकताना आपल्याला बिलकुल अडचण येणार नाही. नंतर आपण ही टीप उसवून घेणार आहोत.
काठावरती आपल्याला टीप टाकायची आहे. आता जो एक्स्ट्राचा कापड राहिलेला आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. इथंही व्यवस्थित गोलाकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकता अगदी मधोमध आपण इथे हा काठ लावून घेतलेला आहे. मी इथे गळा तयार करून घेतलेला आहे. कॅनव्हास न लावता मी इथे गळा तयार केलेला आहे. तुम्ही कॅनव्हास देखील लावू शकतात. आता आपण इथे टिपा टाकून घेऊयात. इथे मी गळ्याला गळपट्टी लावून घेतलेली आहे. जसं आपण कॅनव्हासचा गळा तयार करतो सेम त्या पद्धतीने मी इथे कट करून घेतलेला होता. आता आपल्याला हे फोल्ड करायचं आहे. दाबटीप टाकूनही फोल्ड करून घेऊ शकतो. मी तुम्हाला दाबटीप टाकून फोल्ड कसं करायचं तेही दाखवते. आपण इथं दाबटीप टाकून घेतलेली आहे. बघू शकता खूप सुंदर असा आकार आपला इथं तयार झालेला आहे. आता आपण यावरती एक टीप टाकून घेणार आहोत. ती टीप आपल्याला नंतर उसवून घ्यायची आहे. इथे आपण गळ्याला पट्टी लावून घेतलेली आहे आणि टीप टाकून घेतलेली आहे. टीप आपण नंतर उसवून घेणार आहोत आणि इथे हातशिलाई टाकून घेणार आहोत. आता आपल्याला टक्स घ्यायचे आहेत. इथे आपण दोघंही साईडचे टक्स टाकून घेतलेले आहेत. त्यांना आता आपण डबल टिपा टाकून घेणार आहोत. हा आहे पुढचा भाग.
इथं आपला पुढचा भाग तयार झालेला आहे. टक्सही आपण घेतलेले आहे. आता आपण पाठीमागचा भाग तयार करणार आहोत. इथे आपण पाठीमागच्या भागाला गळपट्टीला गळपट्टी लावून घेतलेली आहे. आता आपल्याला हे जॉईन करायचे. शोल्डर जॉईन करून नंतर ही पट्टी मी फोल्ड करणार आहे. इथे आपला पाठीमागचा पुढचा भाग जोडून तयार झालेला आहे. आता आपण बाही लावणार आहोत. त्यासाठी इथे आधी व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. जो एक्स्ट्राचा हा भाग आहे तो आपण कट करून घेणार आहोत. पाठीमागचा भाग पण. आता आपल्याला बाही लावून घ्यायची. बाही मधोमध लावायची आपल्याला. इथूनच आपण सुरुवात करणार आहोत. नेहमी आपल्याला बाही मधून लावायची असते. मी बिना अस्तरची बाही इथं जॉईन करत आहे. सेम त्याच पद्धतीने या साईडलाही बाही लावून घेऊयात. आणि अगदी थोडंफार पाव इंच कमी जास्त झालं असेल तर ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. जे आपण छातीचा चौथा भाग अधिक अर्धा इंच जे वाढवलं होतं ते बरोबर आपल्या बाहीला शिल्लक राहिलेलं आहे. छातीचा चौथा भाग एवढी बाही आपली अगदी बरोबर पुरून जाते. पण जर आपले शेप चुकले असतील तर आपली बाही शिल्लक राहत नाही, कमी पडते. ज्या साईडला तुमची बाही शिल्लक राहिली त्या साईडला समजायचं की तुमचे आकार व्यवस्थित नाही. दोघंही साईड दाखवते मी. दोघंही साईडला आपली जी बाही आहे ती अर्धा अर्धा इंचाने उरलेली आहे.
बघू शकता इथंही अर्धा इंच शिल्लक राहिलेली आहे आणि या साईडलाही अर्धा इंच शिल्लक राहिलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, डबल टिप टाकून घ्यायची आहे आणि अशाच प्रकारे दुसरी बाही आपण लावून घेणार. इथं आपण दोघंही बाह्या जोडून घेतलेल्या आहेत. आता आपण इथं मेन कापडला अस्तर जॉईन करून घेणार आहोत. हा आहे आपला घेर. जे घेर आहेत ते आपण जॉईन करून घेतलेले आहेत. खाली आपल्याला इथं पट्टी फोल्ड करून घ्यायची आहे. सेम त्याच पद्धतीने या साईडलाही तसंच फोल्ड करून घेणार आहोत. आता आपण हे जॉईन करून घेणार आहोत. मी मधोमध खाचा पाडलेला आहे. ही टिपला आपल्याला खाचा व्यवस्थित जॉईन करायचा आहे आणि अशा प्रकारे ॲड करायचे. आणि इथं आता आपण टिप टाकून घेऊयात. हे जे अर्धा इंच उरलेलं आहे ते नंतर मी कट करून घेणार आहे. इथे आपण अशा प्रकारे टिप टाकून जॉईन करून घेतलेला आहे. अशाच प्रकारे आपण दुसऱ्या पार्टला पण जॉईन करून घेऊयात, म्हणजेच पाठीमागच्या भागाला पण आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. इथेही दोघं साईडला अर्धा अर्धा इंच शिल्लक राहणार आहे. इथेही आपण पाठीमागे टक्स घेतलेले आहेत.
आपण घेर जॉईन करून घेतलेला आहे आणि डबल टिपही टाकून घेतलेली आहे. आता आपण बाहीला जॉईन करणार आहोत, म्हणजेच फिटिंग करून घेणार आहोत. आता बघू शकता तुम्ही खालचा घेर मी कसा जॉईन करते. हा जो कापड आहे आधी मी याला टीप टाकून घेणार आहे, नंतर याला टीप टाकणार आहे. 1.5 इंचापर्यंत आपल्याला अस्तर पण जॉईन करायचं आहे. तिथून खाली आपल्याला नुसतं जो मेन कापड आहे तो जॉईन करते. डबल टीप टाकून घेऊया. अशाच प्रकारे आपण दुसऱ्या साईडलाही टीप टाकून घेणार आहोत. हे जे अस्तर आहे यालाही अशा प्रकारे टीप टाकून घ्यायचे आहे. हा जो कापडला टीप टाकली आपण, मेन कापड तो आतमध्ये ढकलला आहे.
आता आपण डबल टिप टाकून घेऊयात. इथे आपण डबल टिपा टाकून घेतलेल्या आहेत. आपण हे का केलं, कारण दोघंही साईडला आपले हे जे दोघं पार्ट आहेत ते वेगवेगळे तयार होतात. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे जर आपण टिपा टाकून घेतल्या तर खूप सुंदर आपला घेर तयार होतो. आता आपल्याला हा जो खालचा घेर आहे तो आपल्याला इथं असा फोल्ड करून घ्यायचा आहे. इथे आपला dress तयार झालेला आहे. बघू शकता घेरही आपण लावून घेतलेला आहे, बाह्या आपल्या लावून झालेल्या आहेत आणि खाली जे आपण फोल्ड करून घेतलं आहे अशा प्रकारे टीप टाकून घेतलेली आहे. तुम्ही पिको देखील करून घेऊ शकतात. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने umbrella dress कसा शिवायचा ते बघितलेला आहे. तुम्हाला जर अशाच प्रकारे ब्लाऊजचे, ड्रेसचे, कुठल्याही ब्लाऊजच्या प्रकाराचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर manjusha fashion ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.